सिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजाबाई आणि सतपाल गाड्या सुटल्या. सुंदर अशी लढत चालू झाली. सेमी फायनल आठ पळतोय आणि आठ मध्ये अकरा गाड्या नशीब आजमावतायत आणि नशीब हे असं तसं नाही, पळून घडवावं लागतं. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. आड्याला आहे अण्णा ड्रायव्हर यवतचा आणि पड्याला आहे सोन्या ड्रायव्हर हवैचीवाडीकरांचा लढत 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 अतिशय सुंदर.
पलीकडे घरचा साज पाहिला, अलीकडे अण्णाड्यावर यवतकर, दोघात लढत झाली काठाकीर.
अलीकडे सुद्धा खंड्याबाई चिकटलाय. तिघात लढत पाहायला मिळाली आणि हा निकाल गेला थर्ड अंपायरकडं.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. रिया जयेश पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा आणि राहुल आप्पा दहिवडी यांचा पळाला बादशाह आणि त्याच्याबरोबर पळाला जुगार. सुंदर अशी गाडी पळवली. कोण ड्रायव्हर कोण होता? सुंदर अशी गाडी पळवली. ड्रायव्हरच्या बद्दल ड्रायव्हरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
सोमनाथ भाऊ, आनंदा भाऊ आणि बापू गाड्या सोडू नका.
गाड्या सोडू नका.
पुढं बैल पडलाय, दोन मिनिटं थांबा.
सुट्टी मेकरला
लावून फक्त घ्या गाड्या आणि ज्या वेळेला आवाज दिला जाईल त्यावेळेला गाड्या सोडा.
सुट्टी मेकरला एक हजार रुपयाचं बक्षीस, समालोचन करताना एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. मनापासून धन्यवाद.
अँब्युलन्स वाले अँब्युलन्स वाले अँब्युलन्सला स्टार्टर मारा.
सेमीच्या मध्ये सुंदर असं नियोजन केलं. नियोजनाचा बादशाह विजय शेठ फडतरे यांना सोमी भारत सस्ते यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
सेमी फायनल नऊ लावून घ्या आणि झेंडा पंचायत सोडा म्हणलं की मग सोडा, कारण अँब्युलन्स रस्त्यातच आहे. सेमी फायनल नऊ एक वर.